काँग्रेसने तातडीची बैठक बोलावली आहे. मुंबईमध्ये 19 तारखेला काँग्रेस आमदारांची बैठक होणार आहे. 7 आमदारांच्या कारवाईबाबत चर्चा होणार आहे. काँग्रेसने तातडीची बैठक बोलावली आहे. 19 तारखेला बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईमध्ये ही बैठक होणार आहे. 7 आमदारांच्या कारवाईबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. विधान परिषदेमध्ये 7 मतंही फुटली आहेत काँग्रेसची आणि त्याच पार्श्वभूमीवर आता बैठक घेणार आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती?
खरं तर आपण पाहिलं की विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आमदारांकडून मतं जी आहेत ती फुटल्याची माहिती जी आहे ती मिळाली आणि त्यानंतर जे ती काँग्रेसने आता पावलं उचलायला सुरुवात केलेली पाहायला मिळत आहेत. काँग्रेसने त्यांच्या आमदारांची जी आहे ती बैठक 19 तारखेला आयोजित केलेली आहे आणि सगळ्या आमदारांना या बैठकीला उपस्थित राहण्याचे आदेश दिलेले आहेत. नाना पटोले यांनी खरं तर कालच या आमदारांवरती कारवाई करणार असल्याचे संकेत दिलेले आहेत, परंतु या आमदारांच्या बैठकीनंतर जी आहे ती या सगळ्यांवरती नेमकी काय कारवाई करायची याची जी आहे ती जाहीर भूमिका काँग्रेस करणार आहे. त्यामुळे या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे नाना पटोले यांनी या सगळ्या आमदारांना आता पुन्हा एकदा त्यांच्या मतदारसंघामध्ये जायला सांगितलेलं आहे आणि मतदारसंघातून पुन्हा एकदा 19 तारखेला मुंबईमध्ये बोलवलेलं आहे आणि त्यानंतर जे काही आमदार फुटलेले आहेत त्या आमदारांवरती नेमकी काय कारवाई करायची आहे याबाबतची अधिकृत स्पष्टता जी आहे ती काँग्रेसचे वरिष्ठ नेते देणार आहेत.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.